या प्राईम मेंबरशिप लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, काल जसं आपण नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या शेतकऱ्यांना मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे, त्याप्रमाणे त्या भागामध्ये मुसळधार पाऊस देखील चालू झालेला आहे. आणि या बऱ्याच भागामध्ये जसं की अमरावती असेल, गोंदिया असेल, या भागामध्ये ह्या पावसाचा फटका बसलेला आहे. आणि त्याच लाईव्हमध्ये आपण आजही त्यांच्या भागामध्ये मुसळधार पावसाचं आगमन पुन्हा एकदा सांगितलेलं आहे. तर आज संध्याकाळी सुद्धा या भागामध्ये या पावसाच्या तीव्रतेचा फटका देखील शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे. यामध्ये अतिमुसळधार ते जास्त पाऊस पडण्याचे चान्सेस देखील तितक्याच प्रमाणात असून त्यामुळे शेतकऱ्यांनी लगेचच आपल्या शेतामध्ये कुठे पाणी थांबत असेल किंवा कुठे शेतातले जनावरे असतील तर नदीकाठच्या भागांना ते ठेवू नका. तर आजही त्या जिल्ह्यांना मी तोच इशारा देतोय, पण आज थोडा जिल्हा बदलून आहे, तालुका बदलून आहे आणि त्याच पद्धतीने त्या जिल्ह्यांच्या बऱ्याचशा भागामध्ये जोर देखील चांगला वाढणार आहे. तर बघूयात काय कुठली कंडिशन आज संध्याकाळची काय असेल. आणि येणाऱ्या काळामध्ये सूर्यदर्शन, आता बऱ्याच शेतकऱ्यांना सूर्यदर्शनची आस लागली, तर सूर्यदर्शन कोणत्या तारखेला असणार आहे आणि त्याचप्रमाणे, कारण की सूर्यदर्शन खूप महत्त्वाची भूमिका बजावते, खतांचा डोस देण्यापेक्षा सूर्यदर्शन खूप महत्त्वाचं असते, नाहीतर तुडतुडे मवा पडण्याचे चान्सेस देखील शेतकऱ्यांना याची भीती वाटते. तर लवकरच आपण लाईव्हला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जे काही प्राईम मेंबरशिप मित्र असतील त्यांना आपल्या लाईव्हला जॉईन करण्यासाठी तुमच्या संपर्कातल्या मित्रांना ही लिंक द्यावी. ठीक आहे, सुरुवात करतोय लाईव्हला. मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यामध्ये, गडचिरोली जिल्ह्यामध्ये तसेच नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागात पुन्हा एकदा आज मुसळधारीचा इशारा आहे. तर बघूयात कुठल्या भागांना याचा अलर्ट असणार आहे. तर नागपूरच्या दक्षिण भागामध्ये जे काही तालुके आहेत नागपूरचे आणि यवतमाळचे उमरखेड, पावणी, त्याचबरोबर साकोळी भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मोरगाव परिसर, भंडारा जिल्ह्यातलं जे परिसर आहे इथे सुद्धा मुसळधार पावसाचा रडार बनलेला आहे. त्यानंतर विचार केला तर आणखीन काही भाग असे आहेत की अमरावती जिल्ह्यातसुद्धा रात्री संततधार ते जोरदार पावसाची शक्यता बनते. त्यानंतर वर्धा जिल्ह्यातसुद्धा काही ठिकाणी रिमझिम ते जोरदार पावसाचा रडार बनलेला आहे. तर महाराष्ट्राचं उर्वरित महाराष्ट्र चित्र काय असणार आहे, सध्या पाहायला गेलं तर नुसती रिपरिप रिमझिम अशी कंडिशन आहे. पैठण, शिर्डी परिसर, वैजापूर परिसरामध्ये येत्या 2 तासामध्ये झडीचं वातावरण पुन्हा एकदा असणार आहे. दिवसभरही चिलटासारखे बारीक शितोडे किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये झाला आहे. तर अशीच कंडिशन या भागामध्ये पुन्हा एकदा होणार आहे. तर सुरुवात करूयात उद्याच्या कंडिशनला. तत्पूर्वी आजच्या रात्रीची कंडिशन पुन्हा काही ठिकाणी जोर वाढताना आपण पाहतोय. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये रिमझिम पाऊस संध्याकाळी मध्यरात्री होणार आहे. त्यानंतर हिंगोली, वाशिम परिसरात देखील ही कंडिशन पाहायला मिळणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील भागात कन्नड, सिल्लोडला संध्याकाळी मध्यरात्रीसुद्धा हलक्या सरी कोसळणार आहेत. हा का पाऊस फायदेशीरही नाही आणि तोट्याचाही नाही म्हणतात, कारण की हा जर पाऊस उघडला तर नुकसान होण्याचे चान्सेससुद्धा असतात, कारण की पिकांना कुठेतरी आतापर्यंत मुळापर्यंत जाण्यापुरती ओढ मिळाली काही काही भागांना, ज्यांना सतत सोडतोय अशा भागांना.
तर आता <clears throat> सूर्यदर्शनाची एक तारीख आहे काही काही जिल्ह्यांना, ती तारीख अशा प्रकारे असणार आहे. शेतकऱ्यांनी सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. 25 तारखेपर्यंत राज्यामध्ये सूर्यदर्शन तर नाहीच, कारण की 25 तारखेपासून आपण लगातार रिमझिम पावसाचा इशारा महाराष्ट्रभर दिला आहे. पाऊस काय फक्त रिमझिम किंवा हलक्याशा ओल्याचाच असेल, फक्त पूर्व विदर्भातल्या काही जिल्ह्यांना हा पावसाचा जोर जरा जास्त असणार आहे. त्यामध्ये नागपूर सगळे जिल्ह्यामध्ये तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर सूर्यदर्शनाची तारीख असणार आहे 26 जुलै. 26 जुलैला राज्यातल्या काही भागामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. त्यामध्ये काही प्रमाणात येतोय 2 तासासाठी 3 तासासाठी सोलापूर जिल्हा येतोय, अहमदनगर परिसर येतोय, पैठण परिसर येतोय, लातूर जिल्हा येतोय, बीड जिल्हा येतोय, जालन्यामधला पश्चिमेकडील भाग येतोय, अंबड वगैरे भाग येतोय. त्यानंतर नगर परिसरातसुद्धा सूर्यदर्शन होते. हां, मात्र सूर्यदर्शन होण्या अगोदर मी तुम्हाला पावसाचेही अपडेट देणार आहे, काळजी करू नका, कारण की 26 तारखेचं सूर्यदर्शनाचं भाकीत मीच केलेलं आहे आणि त्याबाबतीत देखील सगळ्यांना सांगितलंसुद्धा पाहिजे. त्यानंतर सूर्यदर्शन होणारी तारीख आहे 26 तारखेचं सूर्यदर्शन हे लातूर, सोलापूर, अहमदनगर, नाशिकमध्ये तर पहिलेच पाऊस कमी आहे, फक्त यांना आता उद्याची तारखेपासून रात्रीच्या वेळेला पाऊस सुरू होईल, ते 22-23ला यांना चांगला पाऊस आहे हे देखील आपण त्यावेळेस सांगितलं आहे. त्यानंतर नगर जिल्ह्याचं बघायला गेलं तर नगर जिल्ह्याच्या बऱ्याच भागात सूर्यदर्शन होईल, पण सूर्यदर्शन झाल्यामुळं सोलापूरच्या काही भागांना मोठ्या पाण्याचा थेंबाच्या जाडीचा प्रकार वाढणार आहे आणि मोठ्या थेंबाच्या जाडीचा प्रमाण वाढल्यामुळे साहजिकच आहे चांदणभरी पाऊस होण्याचे चान्सेस सोलापूरला सुद्धा आहेत. त्या पश्चिम महाराष्ट्राच्या सूर्यदर्शनाचा फायदा ह्या पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना पुन्हा एकदा होणार आहे. चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये या मध्य महाराष्ट्रातले आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या जे ऊन पडणार आहे 2 तासासाठी किंवा 3 तासासाठी, ऊन दिवसभर नाही शेतकरी मित्रांनो, मी पहिलेही सांगितलंय ऊन दिवसभर नाही, पण जे सूर्यदर्शन आपल्याला 15 मिनिटंही पाहायला मिळत नव्हतं ते आता 25 तारखेनंतर म्हणजे 26 तारखेपासून ते पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, 27 तारखेला सूर्यदर्शन आणखीन काही भागामध्ये वाढेल, पण 27 तारखेला सूर्यदर्शन वाढल्याबरोबर मी तुम्हाला त्या परवाच्या लाईव्हमध्ये सांगितले, कालच्याही लाईव्हमध्ये सांगितले, सूर्यदर्शनाचा प्रभाव गरमीच्या लेवलवरती होतो आणि गरमीची लेवल जेवढी वाढेल तेवढा फायदा पाण्याच्या थेंबाची जाडी वाढवण्यासाठी होतो. एक्झॅक्टली ह्युमिडिटी पॉवर म्हणतात याला. माणसाच्या शरीराला इम्युनिटी लागते आणि पावसाच्या आरोग्यासाठी ह्युमिडिटी लागते. ह्युमिडिटी म्हणजे गरमीची लेवल, गरमीची लेवल म्हणजे आर्द्रता वगैरे गोष्टी. तर ह्युमिडिटीची लेवल वाढल्यामुळे धुळीचं पण प्रमाण वाढणार आहे, पातेगळ अशा गोष्टीसुद्धा होणार आहे. पण याचा एक फायदा महाराष्ट्राला होणार आहे. 27 तारखेपासून मोठ्या थेंबाचा पाऊस लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली जिल्ह्यामध्ये, हिंगोलीचा वसमत पूर्ण भागामध्ये आत्तापर्यंत मोठ्या थेंबाचा पाऊस पडला नाही आहे, या भागांना देखील हा फायदा होऊ शकतो. त्यानंतर धाराशिव, बीड जिल्ह्याच्या काही भागांना सुद्धा मोठ्या थेंबाचा पावसाचा फायदा या 27 जुलैपासून होण्याचे चान्सेस तितक्या प्रमाणात आहे. त्यानंतर त्याचा फायदासुद्धा इकडे जालनासुद्धा होणार आहे, बदनापूर तालुक्याचा सुद्धा याच्यामध्ये फायदा होईल, भोकरदन तालुक्याचा सुद्धा या गरमीच्या लेवलमुळे फायदा होईल. पण 27 तारीख ही असणार आहे, 27 जुलै असणार आहे, तोपर्यंत महाराष्ट्राला या खराब वातावरणाचा फटका हा बसणार आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यातल्या दक्षिण भागामध्ये गंगाखेड, पालम जे काही परिसर येईल, नांदेडचा लोहा वगैरे परिसर येईल, याही भागामध्ये याचा फायदा होईल. राज्यामध्ये खंडाचीही तीव्रता मी सांगतोय, नंतर उद्याच्या आणि परवाच्या पावसाची अपडेट देऊन आपण लाईव्ह बंद करूयात. तर राज्यामध्ये खंड पडण्याची तीव्रता ही जसं आपण दरवर्षी सांगतोय, खंड 31 जुलैला डिक्लेअर केला होता, गेल्या वर्षी जुलै महिन्यात त्याची तीव्रता सांगितली होती आणि 31 जुलैला आपण त्या खंडाबाबत गेल्या वर्षी तो किती मोठा राहणार आहे याबाबतीत बोललेलो होतो आणि अक्षरशः महाराष्ट्राने तो खंड देखील पाहिला आहे. यंदाचा खंडसुद्धा महाराष्ट्राला चांगला झळ देऊन जाणार आहे. पण गुड न्यूज अशी आहे, यंदा लानिनाचं वर्चस्व असल्यामुळे बरेचसे जिल्हे, महाराष्ट्रातले बरेचसे जिल्हे ह्या खंडाच्या तीव्रतेपासून वाचणार सुद्धा आहेत. कारण की खंडामध्ये दिनांक आता 4 ऑगस्टला मुसळधार पाऊस पडणारे बऱ्याच ठिकाणी, त्याचीही अपडेट आपण देऊच कालांतराने. तसंही मी तुम्हाला आपल्या तोडकर हवामान अंदाज.कॉमवरती त्याची पूर्वकल्पना दिली. पण याची जी झटका बसत होता गेल्या वर्षी, पाते गळणं, फुलं गळणं, सोयाबीनच्या काळात या गोष्टी गळणं, त्या ह्या वर्षी कमी प्रमाणात होणार आहे. कमी म्हणजे गेल्या वर्षी 100% झाला असेल तर यंदा फक्त 25% ते 30%. हां, मात्र याच्यामध्ये अजूनही काही जिल्हे आहेत, तो म्हणजे नाशिक जिल्हा येतोय, नगरचा सुद्धा बराचसा भाग येतोय, छत्रपती संभाजीनगरचा भाग येतोय, खानदेशामध्ये धुळे जिल्ह्यासुद्धा त्या रडारवरती आहे, ज्यामध्ये थोडंसं नुकसान होऊ शकतं. त्यानंतर बीड जिल्ह्याचा सुद्धा खंड हे थोडाफार अधिक प्रमाणात असणार आहे. त्यानंतर लातूर तर आहेचच, सोलापूर जिल्ह्याचा दक्षिणेकडील भाग, पंढरपूर मोहोळ जो परिसर एरिया आहे याही भागामध्ये याची तीव्रता बसणार आहे. पण याच्यामध्ये एक फायदा मात्र नक्की होणार आहे, ज्या भागामध्ये आपल्या चॅनलचे पार्टनरशिप जे प्राईम मेंबरशिप ज्यांनी ज्यांनी घेतली अशा गावामध्ये, ज्या गावामध्ये 10 किंवा 5 शेतकरी आपली प्राईम मेंबरशिप असतील तिथे स्वतःहून व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून जवळ जर असेल तर आपण स्वतः जाऊन तिथे कृत्रिम पावसाचा प्रयोग करणार आहे. त्यामुळे खंडामध्ये शेतकऱ्यांनी घाबरायचं काही कारण नाही. जसं जसं ढग येईल, अल्ट्रा सिरियस असेल, सेक्टे कोलंबस असेल, कुठल्याही प्रकारचं पाण्याचा ढग असू द्या, त्या ढगांवरती हा कृत्रिम पावसाचा प्रयोग देखील आपण यशस्वी करणार आहोत. 2च मिनिटामध्ये अजूनही खंडाची माहिती मी तुम्हाला देतोय, नंतर तुमच्या सविस्तर सगळ्यांच्या कमेंट घेणार आहेत. आणि सगळ्यांना विनंती आहे, उद्यापासून आपला प्राईम मेंबरशिप लाईव्ह हा 8 वाजता होणार आहे आणि थोडक्यात माहिती असणारा व्हिडिओ हा सगळ्या पब्लिकला आपण नंतर शेअर देखील करणार आहे. पण प्राईम मेंबरशिप मित्रांना विनंती आहे, तुमच्या लाईव्हमध्ये आपण आता इथून पुढे स्थगिती देणार नाही, कारण की तुमचा हक्काचा जो लाईव्ह आहे तो आता इथून पुढे रेग्युलर घेण्यात येणार आहे. एकाच मिनिटामध्ये तुमच्या खंडाची तीव्रता आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जो 3-4 तारखेला मी मोठा पाऊस सांगतोय त्याची तीव्रता कशा पद्धतीने असेल याच्या बाबतीत देखील 2च मिनिटात बोलतोय. मित्रांनो, 3 आणि 4 ऑगस्टला बरेच ते मॉडेलच्या माध्यमातून आणि इतर कम्पॅरिझन केल्याच्यानंतर 6 तासाच्या रिसर्चमध्ये चांगले 5 पॉईंट घडून आले की महाराष्ट्राला पूर्व विदर्भ मराठवाड्याला चांगला पाऊस अपेक्षित आहे. यामध्ये दक्षिण महाराष्ट्रातला सोलापूरसुद्धा येतोय, धाराशिव पट्टा येतोय, बीड पट्टा येतोय. म्हणजे खंडाच्या अगोदर एक चांगला मुसळधार पावसाची अपेक्षा असणारा जो भाग आहे तो भाग म्हणजे लातूर जिल्हा, नांदेड परिसर, परभणी वगैरे भागसुद्धा पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना यंदा खंडाची तीव्रता गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये कमी असणार आहे. वाशिम जिल्ह्याचा जर विचार केला तर वाशिम जिल्ह्याला खंडाची तीव्रता गेल्या वर्षीच्या तुलनेत गेल्या वर्षी जर 80% बसली असेल, यंदा फक्त 25 ते 30% बसू शकते. म्हणजे एवढा काही मोठा फटका या भागात नाही आहे. नागपूरचा जवळपास खंड संपल्यास जमा आहे, कारण की नागपूरला याची झळ कमी लागणार आहे. पण तरीसुद्धा जे काही कोरडवाहू शेतकरी आहे यांना मात्र याचा फटका थोडाफार बसू शकतो, कारण की बऱ्याच भागामध्ये ह्या 2 आठवड्यामध्ये मुबलक पाणी होणार आहे. छत्रपती संभाजीनगर पर्जन्य छायेच्या रडारवरती असल्यामुळे या भागातही ह्या खंडाचा तीव्रता जास्त जाणवू शकते. तर 3 आणि 4 आणि 5 ऑगस्टला काय स्थिती आहे महाराष्ट्राची याबद्दल थोडंसं 2 मिनिटं बोलतोय. तर बघा, गुड न्यूज आहे नाशिक शहराला सुद्धा, कारण की नाशिकच्या रडारवरती मागील काही दिवसापासून या काळामध्ये पाऊस नाही. यांना 22 जुलै आणि 23 जुलै तर आहेच, पण समाधानकारक आहे. पण थोडंसं खंडामध्ये थोडंफार विहिरीला पाझरं फुटणं, गुडघ्या इतकं किंवा 2-2 तास जरी मोटरा चालल्या तरी तो खंड थोडासा तळला जातोय. त्यामुळे या भागामध्ये खंडाची तीव्रता थोडीशी कमी होण्याची चान्सेस देखील आहेत. पण दिनांक 3 ऑगस्ट 4 ऑगस्ट या काळामध्ये संततधार रिमझिम पावसामुळे या भागामध्ये फायदा होणार आहे. जवळपास खानदेशामध्ये सर्व जिल्ह्यांना धुळे, नंदुरबार, शहादा, जळगाव परिसर, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील जो काही परिसर येतो अजिंठा लेणी वगैरे भाग, या भागामध्ये सुद्धा बऱ्यापैकी पाऊस होण्याचे चान्सेस दिनांक 4 ऑगस्ट ते 5-6 ऑगस्ट दरम्यान आहे. म्हणजे 11-12ला खंड सुरू होण्या अगोदर हा एक महाराष्ट्राला चांगला फायदा होईल. दिनांक 4 ऑगस्टच्या काळामध्ये हा पाऊस चांगला देखील पडणार आहे. नंतर दिनांक 6-7 पासून खंडाची हळूहळू चाहूल लागणार आहे. खंडाचे फरक, खंडाचा चटका, खंडाचं ऊन हे तुम्हाला भरभर वारं हे देखील पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मला वाटतं 2 मिनिटांमध्ये उद्याची आणि परवाची कंडिशन सांगूयात आणि आपल्या एकमेकाच्या सगळ्यांच्या कमेंट देखील घेऊयात. तर आता उद्याचा पाऊस बघा, मी काल लाईव्हमध्ये आपल्या मोठ्या लाईव्हमध्ये सांगितले सरळ सरळ की दिनांक 21 पासून पश्चिम महाराष्ट्राचा जोर काही प्रमाणात वाढतोय. त्यामध्ये जोर वाढतोय मित्रांनो, पण जी संततधार आहे, जी रिमझिम आहे त्याच्या पाण्याच्या थेंबामध्ये थोडीशी दुप्पट जाडी वाढते, त्यामुळे कुठेतरी वापसामुळे होणार आहे. आणि आपल्या तोडकर हवामान अंदाज .com वरती मी सरळ सांगितले 20 आणि 21 ज्या जिल्ह्यांना सांगितलं त्या जिल्ह्यामध्ये 2 दिवस कामे बंद करणारा हा पाऊस असणार आहे. म्हणजे मोठा काही नाही आहे, पण कामच करता येणार नाही, फवारणी वगैरे भाग. तर उद्याचा जो पाऊस आहे तो छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यामध्ये, गंगाखेड, वैजापूर, इकडे कन्नड, सिल्लोड जे काही येत आहेत या भागामध्ये पण तो पाऊस रिमझिम स्वरूपाचा असणार आहे आणि तो दुपारनंतर ॲक्टिव्हिटी दाखल, सकाळहूनही बारीक भुरभुर वगैरे गोष्टी या काळामध्ये चालणार आहे. उद्या नाशिकच्या दक्षिण भागामध्ये 21 तारीख आहे, मी रात्री या भागामध्ये हा प्रभाव सांगितला आहे आणि 22 आणि 23 जुलै नाशिकसाठी बरी सांगितलेली आहे. त्यानुसार उद्या तो चेंजिंग तुम्हाला पाहायला मिळेल. पण उद्याचा जो पाऊस आहे तो सर्वाधिक अकोला, अमरावती, वाशिम जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये हा कारंजा, लाड, पुसद, यवतमाळचा पुसदसुद्धा बऱ्यापैकी घेईल आणि पूर्व विदर्भाला मात्र सूर्यदर्शन डेली आहे.
पूर्व विदर्भाचं सूर्यदर्शन कमी अधिक कमी अधिक प्रमाणात चालणार आहे. गरमीची लेवल इकडे वाढणार आहे. नागपूर जिल्ह्यातल्या बऱ्याच ठिकाणी उद्या दुपारनंतर गरमी चांगली वाढणार आहे. संध्याकाळला पुन्हा पाऊस येणार आहे. छत्तीसगड मार्गीकडे पाऊस येईल. पण जो काही दक्षिण महाराष्ट्र आहे, नगर जिल्हा आहे, पुणे परिसर आहे, कोकण किनारपट्टी परिसर आहे, यांचा वेगवेगळ्या पद्धतीने अंदाज असणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये उत्तर साईडला जी छत्रपती संभाजीनगरची साईड येते, शिर्डी वगैरे भाग येतोय, या भागामध्ये रिमझिम आणि हलक्या सरी ह्या कायम राहणार आहेत. पुढील 3 दिवस या सरी कायम राहतील. आणि याच्यामध्ये श्रीगोंदा परिसर, पाथर्डी परिसर, याला शेवगाव परिसर, त्यानंतर सारोळा कासार परिसरामध्ये सुद्धा भुरभुर राहील अशी कंडिशन आहे. बीडमध्ये सुद्धा काही ठिकाणी मात्र चांगल्या आभाळाच्या मोठ्या फळ्या म्हणजे अल्ट्रा सिरस सॅक्टो कोलंबस या दोन ढगांची निर्मिती इथे मोजक्या ठिकाणी आहे. त्यामुळे जोरदार ते चांदणीतून पावसाचे चान्सेस देखील या भागांना मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होत आहेत. त्यामुळे या जिल्ह्यांची बरीचशी काळजी खंडामध्ये सुद्धा कमी होणार आहे. त्यानंतर विचार केला तर उद्याच्या तारखेचा, तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये जो काही शेगाव पट्टा आहे, शेगाव, मेहकर आणि अकोला, अमरावती तर दोन्ही जिल्ह्याच्या मधल्या भागामध्ये दक्षिण, पूर्व आणि विशेष करून पश्चिम भागामध्ये अमरावतीच्या जोर मात्र मुसळधारीचा असणार आहे. हा हे ठिकाणी जर घ्यायचे प्रमाण आहे 60 ते 70%, 30% भागांना इथेही रिमझिम आहे, पण 60% भागांना खंडाची तीव्रता बिलकुल राहणार नाही आहे, कारण की या भागामध्ये विहिरीला पाणी यासारखं पाणी ह्या 2 आठवड्यामध्ये सुद्धा होणार आहे. पुढच्याही आठवड्यामध्ये ते अशीच कंडिशन असणार आहे. त्यामुळे खंडात ह्या भागामध्ये झळा बसणार नाहीत. थोडीफार झळा कोरडवाहू शेतकऱ्यांना बसू शकते, कारण की पाणी किती जरी असलं तरी जमीन कोरडी व्हायला 8 दिवससुद्धा लागत नाही, त्यामुळे या भागात झळा बसत आहेत. आता भोकरदन जाफराबादची रिमझिमबद्दल बोलूयात. भोकरदन जाफराबाद उद्याही रिमझिम आहे, जे आज झाले ते उद्याही होणार आहे. थोडाफार सटकारा भोकरदनच्या काही मोजक्या गावांना येईल. बरांजा साबळेला मात्र समाधानकारक पाऊस डेली पडतोय, वापसा होत नाही आणि विहिरीला देखील पाझरा आता तिथे यायला लागले. कृत्रिम पावसाचा प्रभाव पाहिला तर या भागामध्ये चांगला पाऊस देखील होतो आहे. त्यानंतर विचार केला इकडे बीडचा, तर बीडमध्ये सुद्धा आता जोर हा बऱ्यापैकी वाढतोय. त्यामुळे बीडच्या बऱ्याच भागामध्ये समाधानकारक पाऊस जरी झाला तरी काही भागामध्ये इथे अजूनही मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहे. ह्या महिन्यामध्ये सहजसह मोठा पाऊस नसतो, कारण की या भागामध्ये या पावसामध्ये अरबी समुद्रातले मोसमी वारे हे ढगांचा आकार व्यवस्थित आणतात, पाण्याचे ढग आणतात, पण ह्युमिडिटी नावाचा जो प्रकार आहे तो प्रकार मात्र कायम देखील राहतोय. ह्युमिडिटी संपल्यामुळे, ह्युमिडिटी बिलकुल नसल्यामुळे इथे पाण्याच्या थेंबाची जाडी बनत नाही. ठीक आहे, इकडे इथून तिथून गरमलं सुद्धा बरेच जण शेतकरी म्हणतात सर आमच्या भागात ह्युमिडिटी वाढली, गरम तर सुद्धा आहे, पण ज्या ढगांचा आकार असतो, ढगांची जी जाडी असते ही जवळपास 150 मीटर किंवा 300 मीटरच्या आसपास आहे, काही ठिकाणी 700 मीटरचे येतात. ढगांच्या उंचीची जर मीटरमध्ये मोजली तर मुसळधार पाऊस पडण्यासाठी 5000पेक्षाही जास्त मीटर उंचीचे ढग लागतात तेव्हा कुठं हा पाऊस मोठ्या थेंबाचा पडतो. आणि मोठ्या थेंबाचा पाऊस पडण्यासाठी अजून एक त्याला कंडिशन आहे, ती म्हणजे पाण्याच्या थेंबाची जाडी बनण्यासाठी 100 मायक्रॉन एवढी त्या ढगांची बाष्पकणांची जाडी लागते. तर आपल्या भागामध्ये सध्या येणाऱ्या ढगांची मायक्रॉनमध्ये जाडी मोजली तर ती 50-60च्या आसपास भरते, म्हणजे भुरभुर पावसाची शक्यता यामध्ये असते. तर आता उद्या अकोला अमरावतीमध्ये येणाऱ्या ढगांची जाडी 120 मायक्रॉनपर्यंत सुद्धा जाऊ शकते, त्यामुळे या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊससुद्धा अपेक्षित आहे. तर आता सगळ्यात मोठा प्रश्न आणि महत्त्वाचा प्रश्न, यंदाचा पावसाळा कसा राहील? मित्रांनो, मी सरळ सरळ सांगून टाकलेलं आहे मेमध्येच की यंदाचा पाऊस 2022 सारखा आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जुलै महिन्यामध्ये त्याही वेळेस संततधार, हलकी भुरभुर कुटाणे झगडे झाले होते, पण नंतर एक खंडसुद्धा दिला होता त्या काळामध्ये सुद्धा, पण तो खंड चांगला पाऊस जुलैमध्ये झाल्यामुळं तो जाणवला नाही. तशीच कंडिशन यंदासुद्धा आहे. त्यानंतर पुन्हा सप्टेंबर महिन्यामध्ये परतीचा प्रवास वाहुणीशिवाय होणार नाही. यंदा मात्र फक्त 20% किंवा 25%च गावांना यावर्षी वाहुणी पावसाची तीव्रता ही दरवर्षीप्रमाणे असेल, पण 80% भागांना गेल्या वर्षी तुलनेमध्ये सोयाबीनची नासडी होणं, अमुक सगळ्या गोष्टी होणं हे असणार आहे. तर मुसळधार पाऊससुद्धा येणाऱ्या सप्टेंबरमध्ये दिनांक 15-16 तारखेपासून स्टार्ट होईल आणि त्याची तीव्रतासुद्धा दिनांक 26-27च्या कालावधीमध्ये जास्त वाढणार असं मॉडेलनुसार त्याचं चित्रीकरण स्पष्ट झालं आहे. त्यामुळे यंदासुद्धा ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिना फुल पावसाचा राहील असा अंदाज आहे. त्यानंतर अजूनही काही तुमचे प्रश्न घेतो, त्यानंतर आपला लाईव्ह बंद करूयात. बोला सगळ्यांनी आता. अनिकेत बारकर सर, आपल्या पुणे बारामती परिसरामध्ये दिनांक 22 तारखेला म्हणजे उद्यापासून रिमझिमचा प्रभाव वाढेल, पण सोमवारी तुमच्या भागामध्ये रिमझिमची जी प्रादुर्भाव आहे तो अधिक प्रमाणात वाढायला सुरुवात होईल. थोडंफार ऊन आणि अशी कंडिशन असेल. उद्यापासून तुमचा तो प्रभाव 21 तारखेपासून तो पाहायला मिळणार आहे. अनंता मोहिते सर, तुमच्या मोतीगावान जो परिसर आहे ते मागील काही दिवसापासून नुसती बुरबुर कपडे ओले व्हापुरती कंडिशन आहे आणि ह्या कंडिशनचा सामना आपल्याला अजूनही काही दिवस करायचा आहे. लकी बाय लकी उत्तर साईडला तो पाऊस पडणार आहे, त्यामुळे काळजीचं करण्यासारखं काही कारण जर नसलं तरी तुमच्या भागामध्ये चांगला पाऊस झालेला आहे, पण तुमच्या भागात खंडाची तीव्रता ह्या वर्षी आहे. तळेगाव चक्रधर सर आहेत. तळेगाव पिंपरी जर असेल तर तुमच्या भागामध्ये रिमझिम पाऊस राहील पुढचे 4 ते 5 दिवस अशीच कंडिशन आहे. धड वापसाही व्हायची नाही आणि धड कामही करता यायची नाही अशी कंडिशन आहे. पण या पावसामध्ये तुमच्या भागामध्ये रोग वाढण्याची शक्यता दाट आहे. यवतमाळ सूर्यदर्शन कधी होणार आहे? यवतमाळचं सूर्यदर्शन होतंय, पण असं थांबून थांबून 1 तासासाठी किंवा अर्ध्या घंट्यासाठी होतंय. तुमच्या भागामध्ये सूर्यदर्शनाला आणखीन कालावधी आहे. तुमच्याकडे 28 तारखेच्या नंतर सूर्यदर्शन होईल, पण त्यावेळेस मोठ्या पावसाची शक्यता देखील तुमच्या भागामध्ये आहे. बाळसमुद्र जे आहे सर, तुमच्या भागाची कंडिशन उद्याची जर पाहिली तर तुमच्या भागामध्ये उद्या दुपारनंतर रिमझिम पावसाचा रडार बनलेला आहे. एखाद दोन ठिकाणी जोरदार सरीसुद्धा कोसळण्याची शक्यता दाट आहे आणि आजही रात्री तुम्हाला झिमझिम पाऊस आहे. रामहरी तांबडे सर, नांदूर घाटला खंडाची तीव्रता जास्त प्रमाणात राहणार आहे. खंडाचा प्रभाव तुमच्या भागात जर कमी केला तो 4 तारखेला होऊ शकतो, त्यामुळे एवढी काही मोठी घाबरण्याची शक्यता नाही आणि यंदाचा खंड 11 ते 12 ऑगस्टपासून स्टार्ट होणार आहे.
राणे उचेगाव तळेगाव का? धन्यवाद. तर राणे उचेगाव जरी तळेगावला मला वाटतं काही मागील 2 आठवड्यापूर्वी म्हणजे सॉरी 7, 8, 9च्या कालावधीमध्ये बरा पाऊस झाला आहे, पण पाऊस असा काही समाधानकारक तुमच्या भागामध्ये मलाही दिसला नाही, रोडवर जाताना पाहिले मी. तर तुमच्या भागामध्ये खंडाची तीव्रता आहे आणि त्याचबरोबर ह्या काळामध्ये चांगला पाऊससुद्धा होणार आहे, पण ती तारीख तुमच्याकडे लांब आहे, त्याला तारखेला 3-4 ऑगस्ट ही तारीख असणार आहे. तोपर्यंत रिमझिम पाऊस आणि 27-28 नंतर थोड्याफार प्रमाणात 2-2 तासासाठी सूर्यदर्शन तुमच्या भागामध्ये असणार आहे. खंडाची तीव्रता गेल्या वर्षी इतकीच काही काही ठिकाणी असणार आहे, एक सव्वा महिन्याचा खंड, पण जवळपास यंदा पूर्व विदर्भाला खंडाची तब्येत बरोबर आहे आंबोरे सर. खंडाची जवळपास दिनांक 11 पासून तर 7 सप्टेंबरपर्यंत खंड राहील. काही ठिकाणी 5-6 दिवसाचा फरक पडेल, कारण की लॉंग टर्म अंदाज आहे, काही ठिकाणी त्याच्यामध्ये 4-5 दिवसाचा फरक पडू शकतो. तुषार जिरपुरी सर, आपल्या भागातला खंड जो आहे तो खंड चांगल्या पद्धतीचा आहे, म्हणजे पिकांना पोषक राहील, कारण की तुमच्या भागामध्ये अजूनही 2 ते 3 दिवसामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. तुमच्या भागामध्ये 3 आणि 4 ऑगस्टला काही ठिकाणी चांगला देखील पाऊस असणार आहे. निवृत्ती देवडे सर, आपल्या भागाची कंडिशन रिमझिम पावसाची आहे, पुढे 2-4 दिवस असं चित्र राहील, सटकारे मागं सटकारे, पण तेही बारीक असणार आहेत आणि 26 ते 27 तारखेपर्यंत हा झडीचा वातावरण कायम असणार आहे. कधी थोडंसं उघडल्यासारखं वाटेल, पण त्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा हे असंच बनणार आहे. त्यानंतर आपल्या भागाची कंडिशन पाहायला गेलं तर दिनांक 3, 4, 5, 6च्या दरम्यान थोडी बरी असणार आहे. काही ठिकाणी आपल्याकडे सुद्धा वळण भारासारखा पाऊस येणार आहे, पण गाव मात्र त्याच्यामध्ये बरेचसे सुटेल. संतोष सारे सर आहे, नेरची कंडिशन बघायला गेलं तर नेरमध्ये तुमच्या भागामध्ये चांगलं वातावरणसुद्धा होणार आहे. तुमच्या भागासाठी दिनांक 22, एक मिनिट हा मित्रा, तुमच्या भागासाठी एक मंगळवारची म्हणजे दिनांक 22-23च तारीख आहे, त्या तारखेला तुमच्याकडे चांगला पावसाची अपेक्षित आहे. उद्याही 21 तारखेला तुमच्या भागामध्ये काही ठिकाणी थोडाफार प्रमाणात जोर वाढेल. थोड्याफार प्रमाणात म्हणण्यापेक्षा तुमच्या नेरच्या काही साईडला त्यामध्ये पुसद आणि डिग्रज मुसळधार पावसाच्या रडारवरती उद्या आणि परदेशी आहे. बारामतीला खंड आहे बारकर सर, खंडाची तीव्रता तुमच्या भागामध्ये वाऱ्याच्या जोरावरती अवलंबून असेल. तुमच्या भागात 25 दिवसाचा किंवा 35 दिवसाचाही राहू शकतो, त्याची पूर्वकल्पना 25 तारखेला आपण नक्की देऊया. रामहरी तांबडे सर, तुम्हाला मी आता व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले की तुमच्या खंडाच्या अगोदर तुम्हाला एक चान्सेस आहेत. आणि मित्रांनो काळजी करू नका, खंडामध्ये जेवढे प्राईम मेंबरशिप मित्र आहेत त्यांच्या गावामध्ये कमीत कमी 5 प्राईम मेंबरशिप मित्र पाहिजे, जेणेकरून ते प्रयोगही करतील आणि तुमच्या भागामध्ये प्रयोग केल्याच्या नंतर आपल्याला तिथे व्हिडिओ कॉलच्या मदतीने प्रयोग करायचा आहे. आणि प्रयोग फक्त सुपीक तारखा आहे 3, 4, 5, 6च्याच, कारण की या भागामध्ये पाण्याचे मोठे ढग येणार आहेत आणि आपण जो कृत्रिम पावसामध्ये जे केमिकल जाळणार आहे ते केमिकल त्या ढगांपर्यंत पोहोचल्यानंतर पाऊस चांगला राहील आणि खंडामध्ये सुद्धा पाऊस आहे, घाबरू नका, मी बरेच जणांना तेच सांगितलंय, खंडाची एवढी मोठी काही झळ बसणार नाही. हां, काही जिल्ह्यांना मी सांगितलं त्या जिल्ह्यांना बसू शकते, कदाचित तिथेही काही गावांना तो सुटका देखील देईल. आता उदाहरणार्थ नागपूरला मुसळधार पाऊस झालाय, याचा अर्थ तिथे विहिरीला पाणी आलंय, पण अशी घटना सगळ्या गावामध्ये घडली नाहीये, ठीक आहे. त्यामुळे तिथेही काही जणांना खंड बसणार आहे, पण गेल्या वर्षी एवढा खंड नाही, त्यामुळे खंडाच्या बाबतीत मी घाबरण्यासारखं तुम्हाला सांगतच नाहीये. तर बऱ्याच शेतकऱ्यांना विनंती आहे अजूनही. अविनाश आरकळ सर नमस्कार, खंडाची तीव्रता जवळपास तुमच्या भागामध्ये 28 ते 30 दिवस राहील. अनंता मोते सर, मोती गव्हाण तालुक्यामध्ये लक्की बाय लक्की पडा तर 4 ऑगस्टला, अन्यथा तुमच्या भागामध्ये दिनांक 7 सप्टेंबरच्या पुढे पाऊस असणार आहे. खंडामध्ये सुद्धा वावणी पाऊस आहे, पण ती आमची साईड घेऊ शकतो, घनसावंगी पट्टा, इकडे परतूर पट्टा आणि आष्टी कुंभार पिंपळगाव पट्टा, कारण की आमचा जो भाग, तुमचा जो भाग आहे तो हायवे भाग आहे, पर्जन्य छायेच्यामध्ये आहे. एकतर विदर्भ साईडने तुमच्या भागामध्ये चांगला पाऊस पडतो, नाही तर रान्नीच्या अलीकडे तो पाऊस पडतो. सचिन कराड सर, लातूरचं चित्र भुरभुर पावसाचंच राहणार आहे. तुमच्याकडे जवळपास एक 22 तारीखसुद्धा चांगली आहे. त्यानंतर तुमच्या भागामध्ये जोरदार पाऊस पडण्याची तारीख ती भाग बदलत असणार आहे, ती तारीख असू शकते तुमच्या भागामध्ये 4 आणि 5 ऑगस्ट दरम्यान. हो नक्कीच आपण आज हा लाईव्ह इंस्टाग्रामला पण दिलेला आहे. श्रीगोंद्यांना आहे, रॉयल पाटील नावाने आहे. श्रीगोंदामध्ये आहे का खंड? हो नक्की दादा, तुमच्या भागात गेल्या वर्षी सारखाच खंड आहे, पण खंडामध्ये चांगला पाऊस असल्यामुळे आता सगळ्यांना एक मेन पॉईंट सांगतो. बरेच जण विचारतील की बाबा खंड आहे तर मग खंडामध्ये चांगला पाऊस कसं काय? तर मित्रांनो दोन गोष्टी महत्त्वाच्या घ्या. तुमच्या भागामध्ये खंड पडणारे सगळ्या भागामध्ये तो खंड असणार आहे, पण खंडाची तीव्रता ला निनाचं वर्चस्व असल्यामुळं ती तेवढ्या प्रमाणात जाणवणार नाही आहे. तुम्ही जसं गेल्या वर्षी अल्निनोचा खंड पाहिलाय, गेल्या वर्षीसारखा खंड मागील 5 वर्षातही नव्हता, पण तो अल्निनोची कंडिशन असल्यामुळे तेवढा तो खंड पडला आहे. यावर्षी खंड हा ला निनाचं असल्यामुळे खूप कमी प्रमाणात आहे. काही काही गावांना खंडाची तीव्रता जाणवणार सुद्धा नाही आहे. पण कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा अंदाज यासाठी देतोय, कारण की काही जण खंड लागायच्याही 5-6 दिवस अगोदर खत टाकून ठेवतात आणि ते पातेगळ नुकसान सुद्धा या भागामध्ये होते. योगेश आठवले सर नमस्कार. 4 दिवसा योगेश आठवले सर, तुमच्या भागात पाऊस येतोय, पण उगं बालकी रिम वगैरे भागाचा हा पाऊस आहे, तर तुमच्या भागातलं चित्र पुढील आठवडाभर अशाच पद्धतीने राहील. थोडीफार सुधारणा 27-28ला होते, म्हणजे 4 ऑगस्ट येण्या अगोदर सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक चांगला पाऊस येतोय. त्याची पूर्वकल्पना तुम्हाला उद्याच्या लाईव्हमध्ये मी देण्यात येईल, कारण की तुमचा जो भाग आहे तो पूर्ण आवश्यकग्रस्त छायेमध्ये आहे. रुपेश पंडित सर, जानेफळ पंडितला पावसाची शक्यता भुरभुर ते मध्यम स्वरूपाची असेल, खंड तुमच्या भागातही यंदा आहे. परभणीला सुद्धा मित्र खंड आहे, पण खंडाची तीव्रता कमी राहील. बाळू ढाके सर, माजलगावमध्ये वापसा कधी होणार? तुमच्या भागात वापसा होणारी तारीख आहे 27-28, कारण की या भागामध्ये पावसाचा जोर कमी होते आणि गरमीची लेवल वाढून या भागामध्ये थोडंसं विश्रांती देखील पाऊस त्या दिवशीपासून घेतोय. हो, परभणीला खंड आहे मित्रा. तर मित्रांनो बऱ्याच जणांचे प्रश्न झाले असतील तर मला वाटतं लाईव्ह बंद करावा.
प्रवीण राऊत सर आहेत इंस्टाग्रामहून. तर मित्रा, तुमच्या भागाची कंडिशन अकोला जिल्ह्यामध्ये तर आजची जर सांगायचं झालं तर तुमच्या भागामध्ये काही ठिकाणी पाऊस आहे. मला कमेंट करता वेळेस तुमचा तालुका वगैरे टाकत चला. पोपट भोसले सर, भूम तालुक्याची कंडिशन सुधारणार आहे 27पासून, पण सध्या तुमच्या भागामध्ये बुरबुरती मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शिवाजी कदम सर, आपल्या भागामध्ये पाऊस हा व्यवस्थित पडत नाही आहे आणि पडला तो बारीक वरची माती भिजापुरताच पडतोय. आजूबाजूला काही ठिकाणी 25 ते 30 किलोमीटर अंतरावरती चांगला पाऊस होत आहे, पण तुमच्या भागामध्ये लवकरच सुधारणा होणार आहे. पण तो भाग अजून तुमचा भाग अजून वेळ आहे. तुमच्या भागामध्ये 4-5 ऑगस्टला सुद्धा पावसाचा चांगला जोर वाढणार आहे. त्या अगोदर सुद्धा तुमच्याकडे उद्याच्या तारीखसुद्धा बरी आहे, पण तो उत्तर साईडकडनं राहील. हो योगेश आठवले सर, आपल्या भागात सुद्धा खंड आहे, फक्त 4-5 ऑगस्टला खंडाची तीव्रता बराच कमी करणारा तो पाऊस आहे. तो पावसाची कृपा झाली तर आपल्याला खंड कमी राहील. मालेगाव धुळ्याचा असेल तर दक्षिण भागामध्ये तुमच्याकडे दिनांक 21मध्ये उद्याच्या तारखेला शिदोडे चांगले वाढणार आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मंगळवारसुद्धा तुमच्याकडे पाऊस चांगला असणार आहे, खंडाची तीव्रता तुम्हाला सुद्धा आहे. आयुर्वेद शेट्टे सर, तुमची कमेंट घेतली आहे, पण तुमच्या लक्षात नसेल तर 10 कमेंट केल्या मान्य आहे. तुमच्या भागामध्ये खंडाची तीव्रता मी सांगितली सुद्धा आहे. राजपूत सर, कमेंट सांगितली तुमची. नाशिक जिल्ह्याला तुम्ही काय सांगता हे मान्य नाही मला. इंस्टाग्रामवरती सुद्धा कमेंट आपण आज घेतोय. तुमच्या खंडाची तीव्रता तुमच्या भागामध्ये खांडे सर ही कमी असणार आहे, काही ठिकाणी मात्र जास्त प्रमाणात राहील. खंड महाराष्ट्रामध्ये 11 तारखेपासून स्टार्ट होते, जिल्ह्यानुसार वेगळं वेगळं राहते. माधव भिसे सर कमेंट बघतोय, तुम्ही कमेंटमध्ये तालुका जिल्हा टाकत चला ना. रुपेश पंडित सर, तुमच्या जानेफळ पंडितला खंड जवळपास 28 ते 30 दिवसापर्यंत आहे. 4-5 दिवस वाढू देखील शकतात किंवा कमीही होऊ शकतात. तर मित्रांनो, प्राईम मेंबरशिप लाईव्हमध्ये एवढंच. सिन्नर तालुक्याला उद्यापासून वातावरण चेंज होते, वातावरण उद्या दुपारनंतर चेंज होईल. पावसामध्ये जोर थोडा जास्त वाढेल आणि मोठा काही मुसळधार पाऊस नाशिक जिल्ह्याला नाही आहे. सोलापूर म्हाडा परिसरामध्ये खंडाची तीव्रता 12 ऑगस्टपासून दाखवायला सुरुवात होते, पण तुमच्या भागामध्ये काही ठिकाणी आजही पाऊस कमी आहे. माजलगाव तालुक्याला खंडाची तीव्रता कमी आहे, पण काही गावांना कमी असेल, काही गावांना वाढणार आहे. खंडामध्ये ऊन आणि वारं असल्यामुळे पिकांना त्याचा फटका बसणार आहे. तर चालतंय, डबल डबल कमेंट नका करू यार. सगळ्यांनी काय करा, आपला तालुका वगैरे टाकत चला आणि एकदा सगळी माहिती विचारत चला. नांदेड सर धन्यवाद. साक्री तालुका उत्तर साईड उद्या पाऊस आहे, परत आठवडाभर तुमच्या भागामध्ये खराब वातावरण राहील.
तळेगाव पिंपरी असेल, जालन्यातल्या सर्व तालुक्यांना दिनांक 11 तारखेपासून खंड स्टार्ट होते. ॲव्हरेज स्टेटस सर तुमच्या भागामध्ये वाहुनी पावसाचे चान्सेस 3 आणि 4ला आहेत, पण दिनांक 7 सप्टेंबर पासूनच पावसाचा जोर वाढणार आहे. तोपर्यंत राज्याला ह्या महिन्यामध्ये भुरभुर पावसाचा सामना करायचा आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊससुद्धा आहे, त्याच्याही तारखा दिल्या आहेत. आणि त्यानंतर काही एखादी खंडामध्ये तारीख असेल चांगली, त्याची पूर्वकल्पना आपण पुढच्या आठवड्यामध्ये देणार आहोत. निकम सर, नाशिक निफाड परिसरामध्ये पावसाची तारीख आहे उद्याची 21, पण पाऊस तुमच्या भागामध्ये आतापर्यंत नुसते कपडे ओले व्हापुरताच पडतोय किंवा तो पडतही नाही, काही काही ठिकाणी भुरभुर येते, पण थोडीफार सुधारणा उद्या दिनांक 21 तारखेला दुपारनंतर होते. जास्त करून तो इगतपुरी साईडकडनं घेईल आणि इकडे उतारा सटाणा साईडकडून सुद्धा घेणार आहे. प्रवीण सर, खेडेकर सर, तुमच्या भागामध्ये मुसळधार पाऊस आपण कालच्याही लाईव्हमध्ये सांगलाय आणि आजही तुमच्या भागामध्ये जोर वाढणारे, पुढील 3 दिवस तुमच्याकडे भाग बदलत चांगला पाऊस आहे. तर सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय, धन्यवाद.